Hello, good morning friends, welcome to our YouTube channel. आज आहे संडे, सो आम्ही आज चाललो आहे मुलांना घेऊन बाहेर. तुम्हाला समजेलच आम्ही कुठे चाललो आहेत. Stay tune guys. बनवलेला आहे बटाट्याची भाजी, लोणचं मुलांना फार आवडतं, जाम घेतलाय आणि मी आजारी असल्यामुळे फ्रूट्स घेतलेत. आता मी ठीक आहे, पण सोबत घेतलेत फ्रूट्सच. आणि हा त्याच्या पप्पांसाठी टिफिन रेडी केला आहे. मोनिकाने केला आहे मसाले भात आणि सोनाली ताई करते चपाती. सो आम्ही सगळं असं घेऊन आज मुलांना घेऊन चाललेलो आहे बाहेर. कुठे चालले आहे तुम्हाला समजेलच. सो आमचा ब्लॉग शेवटपर्यंत पहा. इथे आरांश रेडी होतोय बाहेर जाण्यासाठी आणि आयुष आणि आरो आज गेलेले आहेत. त्यांना आम्ही अबॅकसचा क्लास लावलेला आहे, सो तिकडे गेलेले आहेत ते. ते पण येतील आणि आम्ही लवकरच निघू. आरांश, लवकर लवकर रेडी हो, जायचं ना आपल्याला बाहेर. Stay tune guys. Arnav अजून शूजच घालतोय. आमची ओला येऊन थांबली आहे. आमच्यासोबत यायलाच कोण नाही, त्यामुळे आम्ही ओला बुक केली आणि चाललोय आता. कुठे चाललो तुम्हाला कळेलच लवकर आम्ही कुठे चाललो आहोत ते. बाय.
तू तिकडून बस.
चाललोय कॅबने. इथे लावलंय मोटू पतलू. हे दोघं तर बघा कसे पाहतायत आणि हे दोघं सुद्धा. आणि आणायला जायचंय पुढे, पण त्याला जागाच नाही आता पुढे बसायला. आणि खूप ट्रॅफिक आहे आता रोडला. आम्हाला लेटच झाला, पण पोहोचेल आम्ही. आम्ही आलेलो आहे इम्प्रेस गार्डनला आणि आरव आणि आरवी झोपलेले आहेत. तर चला पाहूयात आपण आता. हे आहे इम्प्रेस गार्डन. मुलांची खूप घाई चालली आहे जाण्यासाठी. आयुष, अर्णव, आरव, मोबाईल कुठे ठेवला? इथे आता आम्हाला तिकीट काढावं लागेल. ए चला आरव, आयुष. खूप छान आहे हे गार्डन आणि ह्याचं प्लेस पण खूप मोठा आहे. पोरांनी बॅगा घेऊन आलेत. <laughs> तुम्हाला समजेल त्यांनी बॅग का आणली आहे ते. आणि हे बघा, दोन कार्टून्स कसे झोपलेत. Mamma's boy. इथे तिकीट आहे. एंट्रन्स फी 20 रुपीज आहे, पर पर्सन 20 रुपीज.
आपण किती जण?
आम्ही काढले 7 तिकीट.
दोन टू व्हीलर तेवढेच.
आणि
हा.
चला, फायनली पोहोचलेलो आहोत आम्ही. पण आज खूप गर्दी आहे संडे असल्यामुळे.
अनय, Anay उठला.
Hi, say hi, say hi.
से हाय. आर्विक पण उठलाय. चला, पूर्ण बरी झालेली आहे आणि आली आहे गार्डनला. <laughs>
आणि तिला म्हटलं चल आता तुला जरा बरं वाटेल, आपण कुठेतरी बाहेर जाऊया.
त्यामुळे आम्ही आलेलो आहोत. आता बघू काय होतंय. चला, कुठे आलात तुम्ही आता?
Impress garden.
तुम्ही आता काय करणार आहात?
आम्हाला सुट्टी आहे ना, आमची एक्झाम संपल्या म्हणून आम्ही आज खूप एन्जॉय करणार आहे. आता आम्हाला बोलायचं नाही की खेळू नका, आम्ही खेळत राहणार.
हो हो, काय खेळायचं
आर्नव, तुझं काय म्हणणं आहे?
मी तिथं मछली पकड बसतो.
मछली पकडणार. आणि आरंश, तू काय करणार?
मी इथं पाण्यात पावणार.
पोहणार.
तुला? काय
आणि आर्विक, तू काय करणार? आर्विक
अरे तू काय करणार?
आणि अनय तू?
तू काय करायचं? तुला पाणी खेळायचं?
अनय आता झोपेतनं उठलेला आहे. बरं ठीक आहे, तुम्हाला काय खेळायचं पहिलं? तिकडे गार्डन मध्ये खेळायचं का त्या ह्याच्यामध्ये बसायचं, त्या ड्रॅगन मध्ये बसायचं? त्या हे बघा तिकडे ड्रॅगन आहे. चला आपण जाऊयात, चला.
चला.
हे पहा आरव, आरवचं पहा काय चाललंय. आणि इकडे आहे आयुष आणि अनय, आणि पलीकडे बसले अर्णव आणि आरांश.
आयुष.
यांची खूप मस्त चाललेली यांची.
आरव त्याला घे.
I hi hello Arnav, Aransh hello.
हे इकडे घे ना ह्यांचा. तू साईडला.
हे बघा दोन मोठे केअरिंग ब्रदर्स, दोघांना लहानांना घेतलेलं आहे, अनयला आणि आर्विकला.
ए थांब थांब थांब.
आयुष आणि आरव, ह्या दोघांचं खूप जमतं, आयुषचं आणि अनयचं. अनयला सारखं आयुष आयुष सारखं चालू असतं. आणि पहा आता कसं मस्त बसलाय आयुषच्या मांडीवरती. आणि हे बघा आमचा अर्णव एकटाच बसलाय. ते दोघं जण कुठे गेले? हे बघा तिकडे आरव बघा तिकडे गेलाय. आरव बघा इथे आणि आरांश इथे. आरांश, आरांश इकडे आणि आरव तिकडे. बघा खूप मजा करतात ते मुलं, ते खूप हॅपी झालेत. आणि आमचा हा बोक्या, ह्याला अजून कळत नाही खेळायचं, त्यामुळे खूप शांत आहे हा.
तुला काय करत असते? थांब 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 थांब, मस्त बघतोय.
पुढच्या वर्षी खूप पळेल सगळ्यांच्या पाठीमागे. मग दादा दादा हो ना, जायचंय तुला.
जायचंय त्याला पण.
चल शूज घाल, चल शूज घाल, आपण जाऊयात फिरायला.
एक मिनिट बस.
चला. हे बघा त्याची मम्मी त्याला थांबवायला गेलेली आहे, त्याला थांबवता येईना.
चल तिकडे जाऊ.
झाला आता यांचं जमलं आता सगळ्यांचं.
अर्णव एकटाच राहिला. चल.
गेला अर्णव पण गेला, आता आले सगळे सोबत. कसं चाललंय यांचं? इथे आणायला घेतलंय, आणायला पाडतील नाही तर हे सगळेजण. ए मजा आली ना? ए मजा येते ना आरांश, कसं वाटतंय?
मी कुठे बसलोय?
अय्या हे पहा, हे पहा, हे पहा यांचं बघा काय चाललंय. ते इतके हॅपी झाले, त्यांना समजत नाही ते काय खेळतायत.
आरव चक्कर येईल त्याला.
चक्कर येईल आपल्या अनय बेबीला.
अरे आज काय करतोय तू?
बघा आमचा अनय कुठे बसलाय, डकवर बसला अनय. अनय ए, काय झालं? ते आता उभे राहिले होते ना, काय झालं? उभे राहिले त्यांना काय झालं? या, आर्विक बसला डक वरती. आर्विक, मज्जा वाटते ना? आर्विक पहिल्यांदा चालला असेल हो ना आर्विक, असं गार्डन मध्ये खेळायला? हो, आता आर्विक आमचा 11 मंथचा होईल. हो आर्विक. हे बघा आमचा अनय. अनय, हाय, बाय बाय बाय.
ना बाई बेबी.
आर्विक बघा, त्याला काहीच कळेना. तिकडे आवाज तिकडे बघ, त्याची मम्मी त्याचे फोटोज काढते.
ए आरवी,
मम्मी त्याचे कशी स्माइल करते आर्विक बेबी. वाव.
ए टीत कसे आहेत रे सध्या?
हे बघा, हे बघा, आयुष आणि आर्नवचं बघा काय चाललंय. आणि इकडे बघा आरव आणि आरांश डकवर बसतात आणि हे दोघं इकडे चाललंय यांचं. खूप छान आहे हे गार्डन, मुलांसाठी खेळायला इथे भरपूर ऍक्टिव्हिटीज आहेत, तुम्ही येऊ शकता. हे बघा, हे बघा आमचा आरव बघा, त्याच्यावरती उभे राहतोय बघा. हाय. आणि ह्या दोघांचं बघा काय चालू आहे. इथे आम्हाला छोटासा स्विंग भेटलाय, त्यामध्ये छान बसलाय अनय.
हाय से हाय.
हाय अनय. अनय ना ह्याच्यामध्ये झोपून जाईल.
त्याला मज्जा वाटते.
अनय ना झोपूनच जाईल ह्याच्यामध्ये.
अरे तुला मज्जा वाटते ना?
वा, मजा वाटते अनयला.
काय बघ ते दाखवतोय, काय दाखवतोय बघतो.
काय दाखवतोय? हा ड्रॅगन चाललाय तिकडे बघा, ड्रॅगन मध्ये पण बसणार आहे, बसणार आहे आमचा अनय. तिथे अशा खूप वेगवेगळ्या प्रकारचे स्लायडिंग आहेत. अर्णव, अर्णव, अर्णव ये, अर्णव, ए अर्णव ये वरतून. मज्जा येते ना? मज्जा आहे ना आज? आर्नवची सारखीच लेस निघतीये, तो सारखा लेस बांधतो हो ना अर्णव? सारखीच लेस निघतीये अर्णवची. आर्विकला पण आवडलाय स्विंग, छोटासा स्विंग आहे ना? आपण असं घरी करून घेऊ. हा, मज्जा आहे ना? किती मज्जा आली आर्विक.
छान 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 छान.
आणि हा बनी बघा काय करतोय.
ए काय आहे?
हे बघा, हे बघा, हे बघा, आरव बघा कुठे गेलाय. बापरे, हा आता बसलाय. अरे अरे अरे, हे बघा, तरी आमच्या यामध्ये आर्नव बाकी आणि यांचे बघा किती मज्जा चालू आहे. अय्या, आता मगाशी इथे ना आरांशला लागलं होतं, पण लगेच झाला तो नीट. हे पहा, ह्या दोघांचं वेट आणि आयुषचं वेट. <laughs>
ही बघा कशी मुलांसोबत आज लहान झालीये. जगावं माणसानं असं पण कधीतरी.
आपण तरी कधी एन्जॉय करणार? खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय,
कसं वाटतंय?
खूप भारी वाटतंय. आजार पण गेलं माझं, कोणी म्हणणार नाही मी आजारी होते. ए सोनाली, ये ना तू. आरवी घाबरतोय आणि त्याला थोडी मजा
आर्विक कसा एन्जॉय करतोय काकी सोबत. हे बघा सोनाली दीदी पण आलीये. तुम्हाला तुमचे जुने दिवस आठवले का?
खूप मजा यायची नाही.
अरे घाबरतोय आर्विक, काय होतंय?
ए आरवी घाबरतोय ग. आमचा एक तास बसलाय अनय, त्याकडे कोणी लक्ष दिलं नाही मुलांनी.
गाड्या बदल गया ना.
मोनिका पण बसलीये. कसं वाटतंय मोनिका? खूप दिवसांनी असे पहिले दिवस आठवले हो ना. मुलांना भूक लागली आणि आरव बघ काय म्हणते माझा व्हिडिओ. आरव झालाय छोटा, है ना आरव?
येड भाग बाबा.
आणि ह्यांना भूक लागली आहे, सो त्यामुळे इथे चालले जेवण.
आता मी जातो.
इथंच बसायला.
जेवण करणार आहोत आता आम्ही. असं आम्ही घेऊन आलेलो आहोत. मसाले भात आणलाय मोनिकाने, मी आणली भाजी आणि सोनाली त्यांनी आणली चपाती. सो इथं आम्ही सगळेजण असे बसलेलो आहोत. हे बघा आमचा आर्विक पण बसलाय, आयुष आहे, आरव आहे आणि आरांश आहे, काकी, सोनाली काकी आणि आमचा आनय बघा कशी चपाती खातोय.
आणि तेवढ्यात पाऊस आला.
आणि खरं तर इथे पाऊस यायला लागलेला आहे, पण हे झाड खूप मोठं असल्यामुळे इतकं काय एवढं पाणी वगैरे येत नाहीये. आम्ही पटपट जेवण करून घेतो. मुलांना भूक लागली त्यामुळे आम्ही बसलोय.
हॅलो गाईज, या जेवायला.
या सर्वांनी जेवायला. आमची छोटीशी किटी पार्टी चालू आहे इथे. ही बघा मोनिका कसं लोणचं काढतीये. <laughs> असं बाहेर आले की असं खाऊ वाटतं आहे ना लोणचं वगैरे.
आता आम्ही नंतर ड्रॅगन कार मध्ये बसणार आहे.
हो बसू बस, चला पहिले सगळ्यांनी खाऊन घ्या, मग आपण बसूयात.
आयुषचं तर लोणचं खूप फेवरेट आहे. आयुषने मागितलं नाही अजून.
आयुषने कसं आज मागितलं नाही बरं लोणचं?
नाही खायचं तुला?
खायचे ना.
दे मग.
बघा आर्विक अजून 11 महिन्याचा व्हायचं, बघा आपण कसं चपाती खातोय मस्त गुड बॉय सारखा.
हा पाऊस
आणि आमचा आनय सुद्धा, आमचा आनय आहे 1.5 वर्षाचा, छान चपाती खातोय मस्त. मुलांचा काहीच त्रास नाहीये, मस्त एन्जॉय करतात आहे.
राजश्री तू खाऊन घे. तुला गोळ्या घ्यायच्यात का?
हो खाते खाते, नाही खाऊन आले घरीच गोळ्या मी.
दुपारच्या नाही.
नाही दुपारचं. आता आमचं झालंय जेवण, इकडे चाललंय आणायचं जेवण. आणाय पण खातोय इकडे आणि इकडे खातोय आर्विक. हो ना आर्विक?
आर्विक
आता आमचं झालंय पोरांचं पण, मग सगळेजण जेवण झालं, सगळेजण खेळतील, कोणी रडणार नाही. खूप अशी गर्दी आहे गार्डन मध्ये आज संडे असल्यामुळे, पण मजा आली मुलांना. आयुष लागला रडायला, त्याला म्हणत होता आर्विकला की 2 मिनिटं आम्ही बॅग भरतोय, तो लगेच वैतागला आणि लगेच लागला रडायला.
हे बनी कुठे चाललाय बघ बनी.
हे बघ कुठे पोचलेत.
आणि हे बघा कुठं पोहोचले हे 2 कार्टून्स बघा, आणि हा बनी अजून खालीच आहे.
याची शायनिंग दाखव ना.
इकडे डोळ्यावर एवढी झोप आली आहे आणि बघा कसं गॉगल लावायचं काम चाललंय बघा. शायनिंग करते बघा कशी. अनय राहुल सात्तो पाटील. ओ अनय आर्विकला घे तर आर्विकला नाही घेतलं.
इकडे बघा.
आणि हे बघा अनयला घेऊन चाललंय बघा, आरायला घेऊन चाललंय बघा.
बघ आयुष त्याची बाग आहे. इकडे बघा.
आणि इकडे बघा मम्मा इकडे फोटोशूट चालू आहे. आरवी अनय अर्णव आम्हाला खूप कन्फ्युज होत सगळे ए वरनच नाव आहे, त्यामुळे पटकन समजत पण नाही. मुलं तर जाऊन बसली आहेत, पण त्यांनी सांगितले की पावसामुळे खूप टाइम लागेल.
हे बसा.
आता मुलांनी ऐकलं पाहिजे ना. सगळे जाऊन बसले. भैया किती वेळ लागेल अजून? किती वेळ लागेल अजून?
एक मिनिट, एक मिनिट थांबा. थोडा वेळ लागेल, पावसामुळे ती पटरी ओली झाली ना मॅडम.
मग टाइम लागेल ना? ए ऐका ना, टाइम लागणार आहे, चला. अर्णव नीट नेम पकड नीट. अरे वा,
एकच फुटलाय.
राहू दे ना, फुटला ना, त्याने फोडला नाही तरी.
आता बघा अर्णव कसं करतोय. अरे बापरे, अरे वा, किती चान्सेस आहेत? 10 ना 4. आता आरव खेळतो. आता आरवचे नेम पाहूयात आपण. आरव थोडं नीट नीट पाहून कर.
हो, नेम नेम धर की अरे जरा नीट नीट.
अरे वा, अरे वा, फर्स्ट याच्यातच गेला.
हो, गुड
अरे वा, सेकंड पण. आता खाली आहेत बघ आयुष भरपूर. अरे वा, थर्ड पण.
गुड गुड आयुष.
आरांश रुसून बसतो, त्याला जमलं पण नसतं ते बलून्स फोडायचं. आरांश आरांश हे बघा कसं पळतो, ऐकत नाहीये. ए आरू, तो रेडी झाला, त्याला जम्पिंग जपांग मध्ये जायचंय, जम्प करायला जायचं. रेडी झाला आता, खूप हॅपी झालाय हो ना. Go fast, go go go. किती हॅपी झालाय, त्याला हेच खेळायचं होतं. चाललंय आता. हे पहा आता किती हॅपी झालाय, त्याला ह्याच्यामध्ये यायचं होतं, पण आम्ही तिकडे बलून्स फोडायला गेलो होतो, त्यामुळे बाकीचे खेळले, हा बनीच राहिला होता. हा जा लवकर, जा लवकर. गेलास का? पोहोचलास का तू? अय्या पोहोचला बनी.
अय्या पडला खाली बनी, जा परत. नाही तर भेटली स्कूटर. आणि बघा कसे मस्त बसले सगळेजण. आरांश, आरांश कसं वाटतंय?
हाय, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान.
आरांश, आरांश पूर्ण पूर्ण बघणार आहे.
गाडी चालव, गाडी चालव, तू गाडी चालव.
<laughs> आरांश बघा कशी गाडी चालवते. आरव से हाय.
अर्णव रुसून बसलाय, अर्णवला पुढे बसायचं बघ.
आर्नवला पुढे बसायचं होतं पण आता आरांश बसलाय पुढे. पण छान आहे ना, आपण हीच गाडी घेऊन जाऊ तुम्हाला क्लासला सोडायला.
रुसून बसलाय.
छान मोठी आहे ना. <laughs> ड्रायव्हर झालाय अर्णव, अर्णव शेठ ड्रायव्हर आहे तिथे. छान वाटतंय ना याच्यामध्ये तुम्हाला? कशी वाटते मला ऑटो? छान वाटते ना? वेगळं काहीतरी भारी वाटते.
जायचं का घरी तुमच्या?
जायचं घरी घेऊन? आपण हे सगळेजण फिरू शकतो आहे ना, तुम्हाला क्लासला जायला, कराटेच्या क्लासला जायला.
हो, पण ती खूप तुटलेली.
ती फक्त शोची आहे.
ए, हे दाखव ना, किती छान आले बघ ती ट्रेन.
अय्या ट्रेन आली. छान आहे ते ट्रेन. प्लस गार्डन खूप फेमस आहे शूटसाठी. मॅटर्निटी शूट असतात इथे आणि किड्स सुद्धा असतात, भरपूर असतात किड्सचे पण शूट्स. खूप छान अशी प्लेस आहे इथे फोटोज क्लिक करण्यासाठी. आरांश बघा इथं आणायचा हात पकडून चाललाय. आरांश निघाली लेस आणि हे पोरांचं चाललंय बघा कसं धिंगाणा. आम्ही बसतो आता ह्या ट्रेन मध्ये, छोटीशी राईड मुलांसोबत. हे पहा, हे सगळे कार्टून्स आणि आमचा अनय पण बसलाय, काकी बसलीये इकडे, आर्विक आणि मोना बसलीये. चला आमची ट्रेन निघेल, किड्स ट्रेन.
आरवी इकडे बघ ना.
आरवी हे बघा सगळे पुढे जण बसलेत.
अनय, अनय इकडे बघ.
आरव, आरव, आरांश, आयुष.
अरे ते रेड वाला लावा ना.
हो लावतो.
निघाली राईड, सुरू झाली. अरे वा <laughs>
मज्जा येते का?
अनय. गार्डन असं खूप छान आहे, खूप मस्त आहे आणि खूप पाऊस पण पडलाय, पण एवढं जाणवलं नाही आम्हाला ह्या झाडांमुळे. इथे शूट्स पण खूप चालू आहेत. हे कशी वाटते राईड तुम्हाला? छान वाटते ना आरवी?
आरवी, आरवी हे बघ इकडे.
काय इकडे आहे नर्सरी.
अर्णव, चल गाणं स्टार्ट कर. तू कोणतं म्हणत होता आता? बोल रे आराज, तू बोल. नाही येत तुला? आयुष, तुला येते का सॉन्ग? नाही येत. ए, तू कनी कोणाला आवाज देतोय तू? अरे ते डॉगी चावल तुला. असं काय करतो? आवाज का देतोय तू डॉगीला?
ते राईड मध्ये हे करताच करता आर्विकला लागली झोप.
ए, तुम्हाला कशी वाटली राईड सगळ्यांनी सांगा.
आर्विकला झोप लागली. कशी वाटली राईड? ए कशी वाटली राईड? आरव, आयुष, बेस्ट होती ना? आता झाली राईड. तुम्हाला आहे आता एक सरप्राईज. काय आहे सरप्राईज?
आईस्क्रीम.
काय खायचं तुला?
आईस्क्रीम. हा, आईस्क्रीम बोल, आईस्क्रीम.
कसं बोलतो? आईस्क्रीम. चला,
यायचंय का?
इतकी मोठी आहे आईस्क्रीम. जा. मिक्स फ्लेवर मध्ये व्हॅनिला अँड चॉकलेट.
30 रुपये ताई.
किती हॅपी झालंय बघा अनय. ए घे सोनाली, मोनिकाला दे. इथे बघा कसं आईस्क्रीम खाल्ला आणि आमचं नेमकं आर्विक झोपलाय. आर्विकला पण फार आवडते आईस्क्रीम आणि अनयला तर काही फेवरेटच आहे अनयची आईस्क्रीम.
आणि इकडे बघ, आणि आईस्क्रीम कशी आहे?
अनय आणि ही माझी आईस्क्रीम.
कसा खाय आईस्क्रीम खायचा कार्यक्रम चाललाय पा. आता खूप थकलेत त्याच्यामुळे आता कसे आईस्क्रीम खातात सगळे. आणायला जागा द्या बसायला, आणायला बसायचंय.
आणि तिच्या मम्मीला आईस्क्रीमच दिली नाही.
हो का? मला देतच नाही येतो, जाऊ दे.
अनय एकटाच खातो.
कशी आईस्क्रीम सगळ्यांनी सांगा आता फक्त. इकडे पा, छान आहे ना?
चांगली आहे. खूप छान.
आणि आईस्क्रीम कशी आहे?
हा खाणार नाही, पण हिने सोडली नाही. तर तोंड बघा. बघू Anay, Anay, show me your face Anay.
खाल्ली
बापरे, मम्मीची पण आईस्क्रीम पाहतोय.
असं तू टाकून दे. अरे मला नको, खा, मला नको देऊ तू.
चला आता खूप एन्जॉय केलाय, आता बस झालं. चला उद्या अर्णवचा पेपर इंग्लिशचा होणार ना? हा चला मग, चला चला लवकर. आरांश, अनय, सोनाली चला.
सगळ्यांनी खूप सारा एन्जॉय केला आहे. आता आम्ही चाललोय घरी. तर तुम्हाला हा आमचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट संडेला आम्ही परत जाणार आहोत बाहेर.
कुठे जायचं नेक्स्ट संडेला आपण सांगा?
कुठे जायचं आपण नेक्स्ट संडेला
मॉलला की टेम्पलला की गार्डनला? तुम्ही सांगा कुठे
पाहूया
तुम्ही ठरवा
जायचं.
आपण, ठरवा.
आणि मग आपण जाऊयात संडेला.
आणि आता नेक्स्ट संडेला पाहू आपण कुठे जायचं.
ओके.
चला, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा मला.
Till then bye.
bye.
एक मिनिट थांब मला इथं.